नमस्कार, मी आचल आणि तुम्ही बघताय लोकवाहिनी न्यूज चॅनलचं टॉप 10 महाराष्ट्र फास्ट बुलेटिन. एक नजर टाकूया महाराष्ट्रभरातील महत्त्वाच्या घडामोडींवर. एकनाथ शिंदेंचे सर्व कार्यक्रम रद्द, अचानक दिल्लीला रवाना, नाराजी की रणनीतीची आखणी, संभ्रम कायम. महाराष्ट्रातील इस्लामपूरचे नाव आता ईश्वरपूर झाले, केंद्र सरकारनं नाव बदलण्यास दिली मान्यता. अवकाळी पुन्हा परतला, अंदाजे 4 दिवस पाऊस पाठ सोडणार नाही, कोल्हापुरात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. मोदी मिशन या पुस्तक विमोचन प्रसंगी फडणवीसांचा तीव्र हल्ला, संवैधानिक संस्थांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या गटावर हल्ला, विकासाचा प्रवास कोणीही थांबवू शकणार नाही असं वक्तव्य. मुंबईत प्रियकरानं त्याच्या पूर्व प्रेयसीला रस्त्यावर चाकून भोसकून ठार मारलं आणि नंतर केली आत्महत्या. भिवंडीमध्ये जुनी इमारत कोसळली, कुणीही जखमी नाही, परिसरात गोंधळ उडाला. महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी धनंजय मुंडे आणि अंबादास दानवे यांनी SIT आणि स्वतंत्र चौकशीची मागणी केली. बलात्काराचा आरोप असलेले पोलीस कर्मचारी गोपाळ बदाने यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी निलंबित केलं. बॉलिवूड संगीतकार सचिन संघवी यांच्यावर 29 वर्षीय महिलेनं लैंगिक छळाचा आरोप केलाय. घटनेनंतर तात्काळ जामीन मंजूर झालाय. वकिलानं आरोप निराधार असल्याचं म्हटलंय. चौकशी सुरू. पक्षी धडकल्याच्या संशयावरून नागपूरहून दिल्लीला जाणारे एअर इंडियाचे विमान परतले. तांत्रिक तपासासाठी ग्राउंड केले. 150 प्रवाशांना पूर्ण परतफेड. आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर बोलणारे संजय राऊत कोण? भाजपच्या डिजिटल वॉर रूमवर टीका होताच बावनकुळे संतापले. आणि यासह अन्य घडामोडीसाठी बघत रहा लोकवाहिनी न्यूज चॅनल. नमस्कार.